हिंदू मुस्लिम भाई भाई असं म्हटलं जातं. मग जम्मू काश्मीरमध्ये धर्म विचारून फक्त हिंदू लोकांवरच का गोळ्या घातल्या गेल्या, असा सवाल भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी केला आहे. नेमकं काय घडलं हे पाहण्याअगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. खानापूर येथील महादेव मंदिरातील नंदीच्या विटंबनेच्या घटनेच्या पार्श्वभूमीवर सकल हिंदू समाजाकडून आज महादेव मंदिरात आमदार गोपीचंद पडळकर यांच्या हस्ते महाआरती झाली. यावेळी मोठा जनसमुदाय उपस्थित होता. याप्रसंगी आमदार पडळकर म्हणाले, शहरातील महादेव मंदिरात झालेल्या या कृत्यामागं जो कुणी आहे त्याला पोलीस विभाग अटक करेल आणि शिक्षा देईल. मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र देत आहे की खानापूर शहराचे नाव भवानीपूर करावं, सुलतानगादे या गावाचं नावही बदलावं, जत तालुक्यातील उमदी गावचं नावही बदलावं. मुघलांच्या खुणा जिथं असतील त्या पुसण्याच्या दृष्टिकोनातून जी काही पूर्वीची नावं आहेत ती पूर्वीची नावं देण्यात यावी अशी मागणी मुख्यमंत्र्यांकडे करणार आहे. सर्वधर्म समभाव ही हिंदूंना दिलेली अफूची गोळी आहे. यातून हिंदूंनी बाहेर पडायला हवं. सर्वधर्म समभाव पाळण्याची जबाबदारी केवळ हिंदूंची आहे का? हिंदू मुस्लिम भाई भाई असं म्हटलं जातं. मग जम्मू काश्मीरमध्ये धर्म विचारून फक्त हिंदू लोकांवरच का गोळ्या घातल्या गेल्या, असा सवाल भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी केला आहे. दरम्यान शहरात या घटनेमुळं सलग 2 दिवस तणावाचं वातावरण असल्यानं सर्वत्र कडक पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. सकाळच्या सत्रात मासाहेब दर्गा परिसरात पोलिसांचा ताफा यंत्रणेसह सज्ज होता.